नमस्कार सर्वांना, रुपाली डिलिशियस किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त अशा पौष्टिक मेथीच्या वड्या बघणार आहोत किंवा मुटके बघणार आहोत. मुलं जर मेथी आवडीने खात नसतील तर या पद्धतीने तुम्ही मस्त त्यांना डब्याला देऊ शकता. घरात असं छान नाश्त्याला पण तुम्ही हे मुटके करून खाऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. हिवाळ्यामध्ये मेथी छान अशी हिरवीगार अशी येते, तर मग या हिवाळ्यामध्ये असे माझ्या पद्धतीचे असे छान मुटके तुम्ही करून बघा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटी लाईक करायला विसरू नका. तर मग चला आता साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. मेथीच्या मुटक्यासाठी आपण इथं साहित्य घेतलंय. अर्धी गड्डी अशी मेथी घेतली आहे निवडून छान आणि धुवून घेतली मी. बाजरी पिठांमध्ये सांगते, बाजरीचं पीठ या वाटीने मोजून घेतलंय, तर 2 वाटे इथं बाजरीचं पीठ घेतलंय. त्याच वाटीने आपल्याला बेसन पीठ अर्धी वाटी, अर्धी वाटी गव्हाचं पीठ. बाजरीच्या पीठाऐवजी तुम्ही इथं ज्वारीचं पीठही घेऊ शकता, पण आता थंडी आहे, थंडीमध्ये बाजरीचं पीठ खाणं चांगलं असतं, त्यामुळं बाजरी खाणं चांगलं असतं, म्हणून इथं मी बाजरीचं पीठ घेतलंय. थोडीशी अशी कोथिंबीर, वाटणामध्ये आपल्याला हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, लसूण आणि जिरे लागणार आहे. मसाल्यांमध्ये धना पावडर, हळद पावडर, अर्धा चमचा ओवा, थोडेसे तीळ आणि चवीपुरतं मीठ. सर्वात आधी आपल्याला मेथी कट करून घ्यायची आहे बारीक आणि वाटण पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता थोडी थोडी करत आपल्याला मेथी इथं कट करून घ्यायची आहे, बारीक कट करायची. आणि तुम्ही जेवढं बाजरीचं पीठ घ्याल, 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलं तर इथं मेथी कट करून 2 वाट्या झाली पाहिजे, तेव्हा तेव्हा त्याची छान चव लागते मेथीच्या मुटक्यांची. आता अशी या पद्धतीने मी सर्व मेथी कट करून घेते. हे बघा, या पद्धतीने, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक नाही, अशी या पद्धतीने इथं मी कट करून घेते. तर हे बघा, मेथी एकदम अशी बारीक कट करून घेतली आहे, त्यासोबत कोथिंबीर पण कट केली आहे. आता वाटण वाटून घेऊया. हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. आता हे एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपण इथं वाटण वाटून घेतलंय असं थोडंसं पाणी टाकून. आता लगेच पीठ भिजवून घ्यायचंय आपल्याला. एक भांडं घेतलंय, बाजरीचं 2 वाट्या पीठ घेतलेलं, बेसन पीठ अर्धी वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी आणि मेथी घ्यायची आहे आपल्याला इथं पूर्ण, कोथिंबीर, चिमूटभर हिंग, अर्धी तीळ आत्ता घेते म्हणजे 1 चमचा भरून, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि तयार करून घेतलेलं वाटण.
आता सर्वात आधी आपल्याला सुके जिन्नस इथं मिक्स करून घ्यायचे. मसाले, मेथी आणि पीठ सर्व मिक्स झालं की थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे घट्टसर असं. मिक्सरचं भांड्यात टाकलंय आधी पाणी मी. आपला भाकरीचा जसा गोळा असतो ना पिठाचा, त्या पद्धतीने आपल्याला इथं पीठ भिजून घ्यायचंय हे. आता थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं आपलं पीठ भिजून झालंय. आपल्याला एक चमचा भरून तेल टाकून हे थोडंसं 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचंय. नाही ठेवलं तरी काही हरकत नाहीये, तसं पण चालेल, फक्त थोडंसं तेल लावायचं. तर आधी आपल्याला मुटके स्टीम करून घ्यायचे. त्यासाठी मी इथे एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि अशी एक चाळणी घेतली मी, किंवा तुम्ही इथं स्टीमर पण घेऊ शकता. या चाळणीला असं तेल लावून घ्यायचं जेणेकरून आपले मुटके चिकटणार नाही या पद्धतीने. आणि चाळणी कढईवर बरोबर बसते माझी या, त्यामुळे मी ही चाळणी ठेवते कढईवरती. तुम्ही इथं पातेलं पण घेऊ शकता. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण मुटके तयार करून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल घ्यायचंय म्हणजे चिकटणार नाही जेणेकरून. आणि असे छोटे छोटे आपण कोथिंबीर वडील जसं रोल करतोय मी त्या पद्धतीने करते. तुम्ही अगदी छोटे छोटे करू शकता, म्हणजे एकदम असे ह्या टाईपमध्ये पण करू शकता. पण हे छान वाटतात मोठे मोठे, जरा पटकन पण होतात. आणि फक्त जरा पातळ असे करायचे, खूप जाड ठेवायचा नाही रोल ह्या पद्धतीमध्ये. तर असेच करून घेते मी आता. तर हे बघा 5 रोल करून घेतले मी. आता आपण पाणी पण उकळलंय तोपर्यंत मुटके करेपर्यंत आता उकळायला ठेवून घेऊया. हे बघा चाळणीच्या वरून अशा छान वाफा यायला लागले. आता ठेवून घेऊ एक एक. इथं मध्ये मी 3 ठेवते आणि थोडीशी जागा सोडायची. शिजल्यावर रोल थोडेसे फुगतात, त्यामुळे थोडी थोडी जागा ठेवायची रोलच्या साईडला. रोल ठेवून झाले की गॅस मीडियम करायचा आणि आपल्याला इथं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि आता मध्यम गॅसवरती आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं शिजून घ्यायचे आहेत छान. 10 ते 12 मिनिट झाले, आपण बघूया आता सुरीने चेक करूया. तर छान शिजले आपले मुटके, मेथीचे मुटके. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे थंड करायला ठेवणार आहे. तर मुटके पूर्ण असे थंड झाले. आता आपण हे कट करून घेऊया.
तर इथं मी तिरक्या शेपमध्ये असं कट करते, ओव्हल शेपमध्ये. थोडेसे गरम आहे म्हणून जरा तुटतायत ते, अजून थोडेसे थंड व्हायला पाहिजे होते. आता या पद्धतीने मी सर्व कट करून घेते. तर हे बघा, थोडेसे थंड होऊ दिल्या आणि मग कट केले, त्यामुळे छान एक एक वडी छान पडली आहे. आता आपण याला फ्राय करून घेऊया. तुम्ही तळून पण घेऊ शकता. तर इथं मी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन थोडासा गरम झाला की त्यावरती आपल्याला 3 ते 4 टेबलस्पून इथं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हे तळून पण घेऊ शकता. तेल थोडंसं गरम झालं की मी मोहरी सांगायला विसरले तुम्हाला साहित्यामध्ये, तर इथं मी अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. तरी पॅनच्या साईडला तेल गेलंय म्हणून मी साईडला तेल मोहरी टाकते. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली, मोहरी छान तडतडायला लागली की आपल्याला इथं जिरं टाकून घ्यायचंय, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा पांढरे तीळ आपण जे शिल्लक ठेवलेले होते ना आधी ते. तर आता साईडला तेल गेलं त्यामुळे मी इथं साईडला वड्या ठेवते. तर आपल्याला ह्या वड्या याच्यावरती ठेवून घ्यायच्या आहेत. तुम्ही वड्यांच्या ऐवजी इथं मुटके पण तयार करू शकता, पण वड्या अशा क्रिस्पी व्हायला लवकर मदत होते म्हणून इथं वड्या तयार करून घेतलेल्या आहे आणि दिसायला पण छान दिसतात. मेथी कोणी आवडीने खात नसतील तर त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण हे मेथीच्या वड्या केल्या आहे. आता सर्वच या पद्धतीने आपण ठेवून घेऊया. तर सर्व मी इथं ठेवून घेतले आहेत. आता छान उलट सुलट करत आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत मध्यम गॅसवरती. आता स्टार्टिंगला आपण ठेवले होते ते उलट सुलट करून बघूया. हे बघा, छान झाली आहे. आणि रोल पूर्ण थंड झाल्याशिवाय कट करू नका, नाहीतर तुटतात ते. आता हे पूर्ण आपण असे साईड चेंज करून घेऊ याची वड्यांची. तर हे बघा, आपले छान असे इथं शालो फ्राय करून तयार आहे मेथीची वडी किंवा मुटके. आता गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. या हिवाळ्यामध्ये मस्त असे पौष्टिक मेथीचे मुटके किंवा वड्या म्हणू शकता. तर तुम्ही इथं तयार झाल्यात आपल्या, तर ह्या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुलांना मेथी जर आवडत नसेल तर ह्या हिवाळ्यामध्ये असे मस्त मेथीचे मुटके किंवा तुम्ही अशा या पद्धतीचे वड्या तयार करून देऊ शकता. मुलांना कळणार सुद्धा नाही की मुलं हे मेथी खाताय म्हणून. तर मग कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर मग मेथीच्या वड्यांची किंवा मुटक्यांची रेसिपी तुम्हाला, मेथीच्या मुटक्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा, कारण घरचं जेवण हे खरंच स्वादिष्ट असतं. अशाच नवीन छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत अशा ह्या हिवाळ्यामध्ये मेथीच्या वड्या करून खा आणि मला कमेंटमध्ये सांगा. बाय.